नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak आहे. राज्यामध्ये आता सरकार स्थापन झालेलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होईल हा सध्याचा चर्चेचा विषय असला तरी सुद्धा असं म्हटलं जातंय दिल्लीमध्ये मंत्रिमंडळाच्या अनुषंगानं काही महत्वाचे निर्णय झालेले आहेत. आपला विषय आहे तो महाविकास आघाडीचा, कारण राज्यामध्ये विरोधी पक्षनेता असणार की नाही अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. एकीकडे असं पाहिलं जातंय ते म्हणजे की शिवसेना आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे आणि ती विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेते पदावरनं. पण विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता होणार का? कारण असं म्हटलं जात आहे, आता जर आपण निकाल पाहिला तर या निकालामध्ये भाजपनं एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. साधारण दोनशे छत्तीस ते दोनशे सदतीस एवढं संख्याबळ हे महायुतीकडे आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीने पन्नासही संख्याबळ गाठलेलं नाहीये. त्यामुळे राज्यामध्ये विरोधी पक्षनेता होण्यासाठी लागणारी एकोणतीस सदस्यांची संख्या सुद्धा महाविकास आघाडीतल्या कुठल्याच पक्षाकडे नाही. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडे विरोधी पक्षनेतेपद जाईल का अशी चर्चा सुरू झाली होती. पण विधानसभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी असं म्हटलं की विधान परिषदे विधानसभेमध्ये विधानसभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी असं म्हटलं ते म्हणजे की त्यांनी अर्ज दिला तर निश्चितच आपण विरोधी पक्षनेते पद देण्यासाठीचा विचार करणार आहोत. ते सकारात्मक आहेत. पण खरोखर एकोणतीसची जी संख्या आहे की एकोणतीस सदस्य असल्याशिवाय विरोधी पक्षनेते पद मिळत नाही, ती संख्या नसताना या महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते पद मिळेल का? मागे भूतकाळामध्ये असं कधी घडलेलं आहे का की विरोधी पक्षनेते पद नसताना सुद्धा किंवा विरोधी पक्षनेता नसताना सुद्धा सभागृह चाललेला आहे का? आणि यासाठी विधिमंडळाचे नियम काय सांगतात या सगळ्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत जे विधिमंडळाचे माजी मुख्य सचिव राहिलेले आहेत अनंत कळसे सर त्यांच्याकडनं. सर, स्वागत आहे तुमचं. सगळ्यात पहिले तर प्रश्न असा आहे ते म्हणजे की विरोधी पक्षनेते पदासाठी एकोणतीस सदस्य संख्या असणं एखाद्या पक्षाकडे आवश्यक आहे, पण आता महाविकास आघाडीतल्या कुठल्याच पक्षाकडे एकोणतीसची संख्या महाविकास आघाडीनं कुठल्याही पक्षानं गाठलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्षनेता होता येतं का, केला जाऊ शकतो का, हा निर्णय कोण घेऊ शकतो सर?
यामध्ये मी एक स्पष्ट करू इच्छितो की भारताने स्वातंत्र्यानंतर संसदीय प्रथा परंपरेचा स्वीकार केलाय आणि ह्या सगळ्या संसदीय प्रथा ब्रिटिश हाऊस ऑफ कॉमन्स आणि ब्रिटिश हाऊस ऑफ लॉर्ड्स म्हणजे ब्रिटिश वेस्टमिन्स्टर मॉडेलवरून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पहिल्यांदा जर बघितलं विरोधी पक्षनेत्याच्या बाबत की दादासाहेब मावळणकर हे विरोधी अध्यक्ष होते, पार्लमेंटचे, लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. त्यांनी काही नियम घालून दिलेले आहेत की या विरोधी पक्षनेत्याच्या बाबत की त्यामध्ये की एकूण सदस्य संख्येच्या म्हणजे लोकसभेच्या असो विधानसभेच्या असो दहा टक्के जागा किमान त्या पक्षाला मिळाल्या असल्या पाहिजे, एका सिंगल पक्षाला, तरच त्याला ते विरोधी पक्ष नेतेपद क्लेम करता येतं. अशा प्रकारचे ते संकेत आहे आणि त्याला मावळणकर रूल असं पार्लमेंटरी भाषेमध्ये म्हटलं जातं. तर या याप्रमाणे आता आपल्याकडे जर बघितलं तर महायुतीला जे प्रचंड बहुमत आहे या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी एकंदर जागा आहे, त्यामध्ये एखाद्या सिंगल पक्षाला म्हणजे काँग्रेस असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा Sharad Pawar आंचा पक्ष असो, त्यांना एकोणतीस जागा कुठल्याच पक्षाला मिळालेल्या नाही आहेत.
हम्म.
त्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद देणं ते नियमाप्रमाणे कितपत बसेल मला शंका वाटते. कारण मी पूर्वीचे सगळे उदाहरण जेव्हा बघितले त्यामध्ये मला एक असं आठवतं की राजीव गांधीच्या काळात काँग्रेसला चारशेच्या वर जागा मिळालेल्या होत्या, पण त्यांनी काँग्रेसने त्यावेळेस टी डी पी म्हणजे तेलुगू देसम पार्टी यांना विरोधी पक्षनेतेपद दिलेलं नव्हतं. आणि जवाहरलाल नेहरूंपासूनचा जरी पार्लमेंटचा इतिहास बघितला तरी हा नियम कुठे भंग केलेला दिसत नाहीये. आणि पार्लमेंटमध्ये सुद्धा आता राहुल गांधी आत्ता विरोधी पक्षनेते झाले, पण गेले दोन टर्म पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षनेता नव्हता, कारण तेवढी संख्या जी आवश्यक असती ती कुठल्याही काँग्रेस पक्षाला मिळालेली नव्हती. त्यामुळे याच्यामध्ये एक क्लिअर आहे की ज्या पक्षाला एकोणतीस सदस्य असेल आणि जॉईंटली या कंपोजिट पद्धतीने ते विरोधी पक्षनेतेपद देता येत नाही असे संकेत आहे. तर हे संकेत सुद्धा मी तपासून बघितले पूर्वी पूर्वीच्या प्रमाणे. कारण यामध्ये एक मी परत स्पष्ट करू इच्छितो की विरोधी पक्षनेत्याचा कायदा जो आहे तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्रात आला आणि पार्लमेंटमध्ये सत्याहत्तर साली आलेला आहे.
हम्म.
तर पूर्वी मॅडम मी एक स्पष्ट करू इच्छितो, एकोणीसशे बासष्ट आणि सदुसष्ट यांची संख्या जरी बघितली तर काँग्रेसला त्यावेळेस थम्पिंग मेजॉरिटी होते, म्हणजे दोनशे वीस दोनशे अठ्ठावीस अशा जागा होत्या.
हम्म. हम्म.
हे विरोधी पक्षनेते पद जे झालंय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आपण त्यांना मान्यता दिली, पर्स फॅसिलिटीज अम्युनिटीज हे कायद्याप्रमाणे त्यांना दिले देत येतो देतोय आपण. त्यामुळे ऐंशी पासून तरी मला आठवत नाही की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेते नाही आहे, म्हणजे ऐंशी पासून सतत विरोधी पक्ष नेत्याचं पद आपल्याकडे आहे.
हम्म. पण सर मग म्हणजे जर सदस्य संख्या नसेल तितकी, म्हणजे काँग्रेसकडे सोळा आहे, शिवसेनेकडे वीस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे दहा आहे, असं म्हणूनच ते साधारण सेहेचाळीस सपान पाठिंबा दिला होता. आता त्यांचा पाठिंबा जवळजवळ ते महाविकास आघाडीमध्ये नाही असं म्हणतात, कदाचित ते पाठिंबा देणार नाही, दिला तरी सुद्धा पन्नासच्या पुढे पण ते काही जात नाहीयेत. एकोणतीस अशी संख्या काही कुठल्या पक्षाला गाठता येत नाहीये. मग विरोधी पक्षनेते पद देण्यासाठी इतर काही नियम आहेत का की सदस्य संख्या नसताना सुद्धा देता येऊ शकतं विरोधी पक्षनेते पद, पण त्याच्यासाठी अशी अट आहे, अशी काही विशिष्ट अट आहे का?
नाही, विरोधी पक्ष नेत्याला संकेत जे आहेत ते पार्लमेंटने घालून दिलेले आहेत आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये सुद्धा तो कायदा आहे, त्याप्रमाणे ऍटलिस्ट कोरम पुरती तरी सदस्य संख्या त्या पक्षाला असावी असेच संकेत आहेत. त्यामुळे एकोणतीस सदस्य नसले तर त्याला विरोधी पक्षनेतेपद कितपत मिळेल नियमाप्रमाणे, संकेताप्रमाणे, प्रथेप्रमाणे, मला शंका वाटते. आता माननीय राहुल नार्वेकर नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांनी काहीतरी सांगितलेलं आहे की माझ्याकडे अजून क्लेम आलेला नाही आहे, तर कोणी दावा केलेला नाही विरोधी पक्षनेत्याच्या बाबतीत.
हम्म.
ते आल्यानंतर मी विचार करेल. आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी सुद्धा सांगितलं की विरोधी पक्षाला योग्य तो सन्मान दिला जाईल, असे स्टेटमेंट आहेत. पण मला कसे पूर्वीचे उदाहरणं असे कुठे दिसत नाहीये की संख्या नसताना कुठे विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलंय विरोधी पक्षाला. कारण मागे मी राजीव गांधीच्या वेळेचं उदाहरण सांगितलं, आपल्याकडे दोन टर्मला पार्लमेंटला सुद्धा विरोधी पक्षनेते पद हे नव्हतं, हे सुद्धा मी सांगितलंय. त्यामुळे या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते कदाचित नसतील असं वाटतं मला.
पण मग सर, म्हणजे विरोधी पक्ष नेते पद देण्यासाठी दुसरा कुठलाही नियम नाही, म्हणजे विधानसभा अध्यक्षांचा अधिकार वगैरे असं काहीच नसतं का?
नाही, विरोधी पक्षनेते देण्यासाठी दुसरे कुठले हेच नियम आपण पाहतो, तो हेच संकेत आपण पाहतो. आणि अध्यक्षांना सुद्धा निर्णय घेताना हे संकेत पाळावेच लागतील, ते बघावे लागतील संकेत. आणि <clears throat> sorry, त्या आधारेच माननीय अध्यक्ष निर्णय देतील. त्यात दुसरे असे कुठलेही संकेत मला तरी आढळले नाही की विरोधी पक्षनेतेपद देताना की जॉईंटली दिलंय का विरोधी पक्षनेतेपद, दोन तीन पक्ष मिळून वगैरे, असे संकेत मला पूर्वी आढळत नाही. त्यामुळे मी हे स्टेटमेंट केलेलं आहे.
सर, पण आता एकोणीसशे ऐंशी म्हणजे अठ्ठ्याऐंशी नंतर, ऐंशी अठ्ठ्याऐंशी नंतर तुम्ही म्हणताय की अशी कधीच वेळ आली नाही की विरोधी पक्ष नेते पद नव्हता, नेहमी होतं. मग अशा परिस्थितीमध्ये जर का आता विरोधी पक्ष नेता पद नसेल किंवा विरोधी पक्ष नेता नसेल तर सभागृह चालवता येतं का, आणि त्याच्यासाठीचे काय संकेत आहेत? कारण विरोधी पक्ष हे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडत असतात, त्यांचे स्वतःचे काही अधिकार असतात, मग सभागृहाचं कामकाज कसं चालेल?
मुळात या पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये विरोधी पक्षाचं प्रमुख जे काम आहे ते सत्ताधारी पक्षांवर अंकुश ठेवणं, त्यांच्या ध्येय धोरणं योग्य ते राबवले जातात की नाही याची छाननी करणं, कुठे भ्रष्टाचार आहे, गैरव्यवहार आहे, कुठले मोठे असे स्कॅम वगैरे झालेले आहेत का, की जेणेकरून हे सगळे विधानसभा सभागृहाच्या निदर्शनास आणणं, म्हणजे पर्यायाने जनतेसमोर मांडणं आणि आपल्या विरोधी पक्षाचे धोरणं त्यांच्या पक्षाचे कसे चांगले आहेत सत्तारूढ पक्षापेक्षा हे सगळं बघणं आणि या दृष्टीने त्यांची संपूर्ण या डेमोक्रेसीमध्ये वाटचाल विरोधी पक्षाला करावी लागते. यामध्ये एक मॅकॅवेलीने म्हटल्याप्रमाणे सत्ता स्थापन करणं, डेमोक्रेसीमध्ये सत्ता स्थापन करणं, सत्ता हिसकावून घेणं हे एक प्रमुख कर्तव्य विरोधी पक्षाचं असतं. त्यामुळे याच्या माध्यमातून ते काम करू शकतील, कारण प्रत्येक पक्षाला त्यांचा गटनेता असतो ना, काँग्रेस असो शिवसेना असो, हे जरी विरोधी पक्षनेतेपद जरी मिळालं नाही तर त्यांचे गटनेते असतात. या गटनेतेच्या माध्यमातून त्यांना योग्य ते काम ते करता येईल. हा मात्र विरोधी पक्षनेत्याचं स्थान एक आगळं वेगळंच असतं. त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा असतो, वर्क्स फॅसिलिटीज सगळ्या असतातच. पण सभागृहात सुद्धा एखादा मुद्दा विरोधी पक्षनेत्यांनी मांडला किंवा एखादं प्रकरण विरोधी पक्षनेत्यांनी समजा हुडकून काढलं तर त्याला एक वेगळा एक अर्थ असतो, त्याला प्रसिद्धी मिळते, त्याला एक व्यापक असं जनमानसामध्ये त्याचा परिणाम होतो. हे पूर्वीचे उदाहरण आपल्याला सांगायचे म्हणजे मला वाटतं पंच्याण्णव नव्याण्णवच्या गव्हर्नमेंटच्या आधी माननीय गोपीनाथ मुंडे त्यावेळेचे विरोधी पक्षनेते यांनी Sharad Pawar त्यावेळेचे मुख्यमंत्री यांच्या विरुद्ध बरेचसे प्रकरण काढले होते. दाऊदचा संबंध आहे, खैरनार वगैरे ह्या लोकांनी मिळून, म्हणजे त्याचा परिणाम असा झाला की ते युतीचं गव्हर्नमेंट पंच्याण्णव नव्याण्णवला आलं, असा तो परिणाम झाला. म्हणजे त्याचे व्यापक परिणाम होतात. जसे राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस व्ही पी सिंगाच्या काळात बोफोर्स प्रकरण निघालं होतं, त्यांनी खूप लावून धरलं होतं. शेवटी राजीव गांधीला काँग्रेसला सत्ता गमवावी लागली. असे बरेचसे प्रकरण आहे ब्रिटिश संसदेच्या इतिहासात सुद्धा असे प्रकरण आहेत की ज्यामुळे सरकारला त्यावेळेस तिथे राजीनामा द्यावा लागला. तर या विरोधी पक्षाचा रोल जो असतो ना तो फार महत्वाचा असतो. त्याला प्रायोरिटी मिळते, त्याला प्राथम्यक्रम मिळतो. सभागृहामध्ये त्यांनी हात वर केल्यानंतर त्याची दखल माननीय अध्यक्षांना घ्यावी लागते. माननीय मुख्यमंत्री विरोधी पक्षनेत्याच्या भाषणाला हजर असतात. बजेटवर त्यांना पूर्ण संपूर्ण त्यांचं सभागृहाचं कामकाज ओपन करता येतं. पहिलं भाषण असतं बजेटवरचं विरोधी पक्षनेत्याचं. अशा प्रकारे विरोधी पक्षनेता हे संसदीय डेमोक्रेसीमध्ये अत्यंत महत्वाचं पद आहे. निश्चितच त्याला वेटेज असतं, एक वेगळा वेगळा आगळं वेगळं एक महत्व असतं विरोधी पक्षनेत्याला. त्यामुळे गटनेत्याच्या माध्यमातून आता हे काम जर विरोधी पक्षनेते पदाला मान्यता दिली गेली नाही तर गटनेते पदाच्या माध्यमातून हे सगळं काम विरोधी पक्षाला करावं लागेल. नॅचरली त्यांच्या कामावर निश्चित मर्यादा येईल असं मला वाटतं.
सर, मला थोडंसं विचारायचं आहे ते म्हणजे की अध्यक्षांकडनं समजा विरोधी पक्षनेता सदस्य संख्या नसताना सुद्धा द्यायचा असेल सभागृहाला तर काय करावं लागेल? म्हणजे असे बदल करता येतात का नियमांमध्ये? त्याच्यासाठी आधी प्रस्ताव ठेवून मग त्याच्यावर चर्चा करून मग निर्णय घ्यावा लागतो का? कारण आता सोळा म्हणजे सोळा तारखेपासूनच नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे, त्या दृष्टीनं हा प्रश्न आहे. म्हणजे आता अधिवेशन सुरू होत असताना विरोधी पक्षनेता नसणं ही एक म्हणजे एक प्रकारे आव्हानात्मकच असेल सभागृहासाठी किंवा विरोधी पक्षासाठी. त्या दृष्टीनं असा प्रश्न आहे की एकीकडे सरकार सकारात्मक आहे, सदस्य संख्या विरोधी पक्षाची नसताना सुद्धा विरोधी पक्ष नेते पद द्यायला, पण त्याच्यासाठी अध्यक्षांच्या हातात किती असे अधिकार आहेत निर्णय म्हणजे नियम बदलण्यासाठी, एक एखादं प्रावधान ऍड करण्यासाठी किंवा मग काही अशा गोष्टी घडवून किंवा नियमांच्या अनुषंगानं विधानसभा अध्यक्षांचे अधिकार वापरून हा निर्णय घेतला जाऊ शकतो का?
यामध्ये मॅडम थोडंसं प्रॅक्टिकल आस्पेक्ट आहे, तर ग्रे एरिया आहे कॉन्स्टिट्यूशन मधला किंवा संसदीय प्रथा परंपरेमधला. शेवटी अध्यक्षांना सभागृहाच्या मतानेच निर्णय घ्यावा लागतो. अध्यक्ष स्वतःच्या मताने डेमोक्रेसीमध्ये या संसदीय डेमोक्रेसीमध्ये निर्णय घेऊ शकत नाही. त्यांना सभागृहाची अनुमती घेऊन, आता माननीय मुख्यमंत्री हे सभागृहाचे नेते आहेत, आता माननीय उपमुख्यमंत्री जे विधान परिषदेचे नेते असतील, तर या सभागृहाच्या नेत्याच्या संमतीने जर एखादा निर्णय घ्यायचा असेल तर मग तसा ठराव वगैरे करून ही प्रक्रिया त्यांना पार पाडावी लागेल. मला शंका वाटते की नार्वेकर साहेब स्वतःच्या मताने कितपत हा निर्णय घेऊ शकतील विरोधी पक्षाच्या बाबत वगैरे. तर याला सभागृहाची मान्यता किंवा सभागृहाच्या नेत्याची मान्यता जर घेतली गेली तर त्या संदर्भातला एक ठराव करून म्हणा किंवा त्या संदर्भातली एक वेगळी प्रक्रिया अंमलात आणून तशी मान्यता देता येईल. पण हे कितपत शक्य होईल या डेमोक्रॅटिक प्रोसेसमध्ये किंवा पूर्वीचे प्रथा परंपरा किंवा प्रेसिडेंट बघता, असं एक या संदर्भात मला, आणि शेवटी राजकीय प्रश्न आहे हा स्पष्ट सांगायचं म्हणजे हा डेमोक्रेसीमध्ये हा पॉलिटिकल विषय आहे की एखादी पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मान्यता देताना क्रायटेरिया पूर्ण न करताही मान्यता देणं हे शेवटी सभागृहाच्या आणि अध्यक्षांच्या अंतर्गत हा विषय आहे आणि सत्तारूढ पक्षाचा नेता जो आहे माननीय मुख्यमंत्री आहे त्यांचे सुद्धा याच्यामध्ये बराचसा रोल असतो असं मला एक सांगावं.
म्हणजे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना जर विरोधी पक्षनेतेपद द्यायचं असेल किंवा सत्ताधारी पक्षाला जर का विरोधी पक्षनेतेपद हे विरोधकांना द्यायचं असेल तर मग एखादा ठराव करून हा निर्णय घेता येईल विधानसभेमध्ये?
ठराव करून घेण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तर त्यांनी जरी निर्णय घेतला सत्तारूढ पक्षाने किंवा माननीय अध्यक्षांनी की बाबा आपण विरोधी पक्षाचा सन्मान केला पाहिजे, तर त्या संदर्भात तसा अंतर्गत प्रक्रिया होऊन अध्यक्षांकडे एक बैठक होऊन सुद्धा हा निर्णय घेता येईल. त्याला सभागृहातच जायची तशी आवश्यकता नाही.
हम्म हम्म हम्म. म्हणजे विधानसभा अध्यक्षांच्या हातातला हा निर्णय आहे.
तर असं एक्सक्लुझिव्हली त्याला हे करता येईल नाही, त्याला सभागृहाच्या नेत्याची अनुमती घ्यावी लागेल आणि सत्तारूढ जो पक्ष आहे त्यांना सुद्धा कितपत मान्य होईल, कारण एखादी अथॉरिटी आपल्या डोक्यावर निर्माण करणं हे सुद्धा या म्हणजे या प्रॅक्टिकल जगामध्ये किंवा प्रॅक्टिकल युगामध्ये कितपत ऍक्सेप्ट होईल, कारण विरोधी पक्षनेता पद देणं किंवा निर्माण करणं किंवा मान्यता देणं म्हणजे एक अथॉरिटीच सत्तारूढ पक्षाला च्या अगेन्स्ट क्रिएट केल्यासारखी होईल असं एक दिसतं म्हणजे याच्यामध्ये.
हम्म.
तर हा प्रस्ताव, कारण राजीव गांधीचं उदाहरण मी दिलंच आहे, पूर्वी पार्लमेंटमध्ये सुद्धा दहा वर्ष विरोधी पक्षनेता नव्हताच आहे, तर हे कितपत मान्य होईल या प्राप्त परिस्थितीमध्ये मला शंका वाटते. कारण या संदर्भात एवढंच आपलं मला एक म्हणजे ओपिनियन किंवा मत व्यक्त करावं.
दिल्लीमध्ये याच्या आधी आम आदमी पार्टीनं असं केलं होतं, भाजपचे तीनच आमदार निवडून आले होते तरी सुद्धा त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं होतं. मग तसाच भाग हा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल का? आणि म्हणजे तशाच पद्धतीचा निर्णय हा महाराष्ट्रामध्ये घेतला जाऊ शकतो का मुळात? आणि ते सभागृहाच्या कामकाजात गृहीत धरलं जातं का किंवा त्याचा विचार केला जातो का? आणि याच्या आधी अशा पद्धतीनं सदस्य संख्या नसताना सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलेलं आहे, असं कधी झालेलं आहे का?
हे आता आपचं उदाहरण आपण दिलं ते योग्य आहे. तर त्यांनी दिल्ली विधानसभेत तसा निर्णय घेऊन तीन पक्ष जरी तीन सदस्य जरी असले तरी त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आता म्हणूनच मी मागा म्हटलं की हा शेवटी राजकीय निर्णय आहे की बीजेपीला तो घ्यायचा आहे का नाही घ्यायचा आहे हे आता पुढल्या दोन तीन दिवसात स्पष्ट होईल. त्यांना जर असं वाटलं की बाबा एक डेमोक्रेसीमध्ये विरोधी पक्षनेता एक महत्वाचं फंक्शनरीज आहे तर ते देऊ शकते, नाही असं नाही. पण एक असं आहे की आपल्याच पक्षावर टीका करणारा एखादा फंक्शनरी निर्माण करणं हे कितपत या जगामध्ये, व्यवहार या जगामध्ये, प्रॅक्टिकल लाईफमध्ये कितपत शक्य होईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आ बैल मुझे मार हे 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 धोरण जे आहे हा पक्ष कितपत अंगीकारेल हे याबद्दल मला शंका वाटते, दुसरं काही नाही. ते द्यायचं असेल तर ते देऊ शकतात अंतर्गत निर्णय.
सर, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सत्ताधारी बाकांना विरोधी पक्षनेता नसणं याचा कसा फायदा होऊ शकतो किंवा ते कसा फायदा घेऊ शकतात?
निश्चितच निश्चितच मॅडम फायदा होतो. विरोधी पक्षनेत्याला एक विशिष्ट स्थान असतं सभागृहामध्ये, त्यांना प्रायोरिटी मिळते, त्याला प्राथमिकता मिळतो, त्याची लक्षवेधी सूचना, ठराव, प्रस्ताव यामध्ये सुद्धा त्यांच्या त्या माध्यमातून किंवा इतर प्रस्तावाच्या माध्यमातून ते विषय मांडू शकतात. त्यामुळे थोडंसं निश्चितच सत्तारूढ पक्षाला फायदा होणारच आहे. तर त्यांच्या ध्येयधोरणावर टीका करणारा एक अथॉरिटेटिव्ह फंक्शनरी सभागृहामध्ये नसणार आहे. संसदीय एक प्रक्रियेमध्ये विरोधी पक्षच नेता नसला तर त्यांना निश्चितच सत्तारूढ पक्षाला निश्चित सोपं होईल, तर त्यांच्यावर टीका कमी होईल आणि त्याला प्रसिद्धी कमी मिळेल आणि हे निश्चित फायदा होणार सत्तारूढ पक्षाला.
म्हणजे विरोधी विरोधी पक्षाचा, विरोधी बाकाचा आवाज दाबला जाऊ शकतो जर विरोधी पक्षनेता नसेल तर, आणि सरकारला ते फायद्याचं ठरू शकतं. म्हणजे सरकार चालवण्यामध्ये, सभागृह चालवण्यामध्ये, काही महत्वाचे प्रस्ताव संमत करून घेण्यामध्ये, काही महत्वाचे ठराव संमत करून घेण्यामध्ये किंवा महत्वाचे काही कायदे संमत करून घेण्यामध्ये.
हो निश्चितच, कारण काय विरोधी पक्ष नेत्याचा रोल हा याच्यामध्ये वेगळा असतो, कारण त्यांनी एखादा मुद्दा मांडला की हा कायदा नको आहे बाबा सभागृहामध्ये किंवा आपण नंतर विचार करूया कायद्यावर वगैरे, तर सत्तारूढ पक्षाला नॉर्मली ते म्हणणं ऐकावं लागतं. पण अशा परिस्थितीमध्ये जर विरोधी पक्ष नेता नसेलच तर सत्तारूढ पक्षाला कामकाज करणं सोयीचं होईल, सोपं होईल असं एक मला वाटतं याच्यामध्ये.
तुम्ही मगाशी म्हटलात की जर विरोधी पक्षनेता नसेल तर मग गटनेत्याच्या माध्यमातून निर्णय घेतले जाऊ शकतात किंवा महत्वाचे प्रस्ताव वगैरे मांडले जाऊ शकतात. तर गटनेत्यांना अशा पद्धतीनं, म्हणजे आता काही एकाच एकच पक्ष हा विरोधी बाकावर नसणार आहे, एक महाविकास आघाडी, तीन पक्ष आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये गटनेत्याचे अधिकार कसे ठरवले जातील, कोणाकडे ते अधिक असतील, सदस्य संख्या ज्याची अधिक त्याच्यानुसार ते त्या गटनेत्याला प्रेफरन्स दिला जाईल की स्वतःचे गटनेत्याचे अधिकार विरोधी पक्षनेते पद नसताना किंवा विरोधी पक्षनेता नसताना किती जास्त असतात, कसे असतात, हे जरा सांगितलं तर बरं होईल.
गटनेते म्हणजे त्या त्या पक्षाचे ते गट गटनेता निवडले जातात आणि त्या गटनेत्याला मग माननीय अध्यक्षांची मान्यता घेतली जाते, नॉर्मली मान्यता मिळते आणि गटनेते त्यांना विशिष्ट अशा जागा दिल्या जातात सभागृहामध्ये. त्यांना सुद्धा प्रायोरिटी असते. एखाद्या गटनेत्यांनी जर इच्छा व्यक्त केली की आपल्याला मला बोलायचं एखाद्या प्रस्तावावर वगैरे, तर त्यांना निश्चितच संधी दिली जाते. तर सभागृहाचा वेळ जो वाटप करताना तो सदस्य संख्येच्या प्रमाणात वाटप केला जातो. त्यामुळे निश्चितच गटनेत्याच्या बोलण्यावर किंवा त्यांच्या सभागृहातील पार्टिसिपेशनवर मर्यादा निश्चित येईल. पण गटनेत्याच्या माध्यमातून सुद्धा बरेचसे विषय मांडले जाऊ शकतात, नाही असं नाही. कारण वेगवेगळे गटनेते त्यांच्या प्रायोरिटीची किंवा त्यांच्या धोरणविषयक प्रश्न किंवा त्यांना एखाद्या शासनाच्या धोरणावर टीका करायची त्या संदर्भातले प्रश्न त्यांना मांडू शकतात. त्यांना मांडता येईल, मांडता येणार नाही असं नाही. त्यांच्या माध्यमातून सुद्धा प्रशासनावर शासनावर अंकुश ठेवता येईल. पण विरोधी पक्षनेते असणं सभागृहामध्ये हा एक वेगळा इम्पॅक्ट असतो, जनमानसात एक वेगळा इम्पॅक्ट असतो, सभागृहाच्या कार्यपद्धतीवर त्याचा वेगळा वेगळा परिणाम असतो. एवढंच मला सांगायचं होतं. कारण विरोधी पक्षाचं स्थान हे संसदीय लोकशाहीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनंतर असतं असं असं प्रोटोकॉल प्रमाणे आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या नंतर नॉर्मली विरोधी पक्षनेत्याला संधी मिळते. एवढा वाव फक्त गटनेत्याला कदाचित मिळणार नाही, पण मुद्दे निश्चित मांडले जातील. त्याची दखल कितपत प्रेस घेईल किंवा वृत्तपत्र घेतील, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया घेतील, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण विरोधी पक्षनेत्याच्या भाषणाला नॉर्मली प्रिंट मीडिया आणि तुमचं प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया मार्फत दखल घेतली जाते, त्यांना योग्य ती प्रसिद्धी दिली जाते आणि त्याला एक वेगळं महत्व असतं.
चॅनल्स.
मागे मी उदाहरण दिल्याप्रमाणे त्याप्रमाणे गटनेत्यांच्या भाषणाला हे कितपत महत्व मिळेल आणि त्या, त्या योग्य ती जबाबदारी कितपत पार पाडू शकतील, एवढंच मला सांगायचं या संदर्भात. सभागृहाच्या कामकाजात कोणताही परिणाम होणार नाही, सभागृहाचं कामकाज सुरळीत चालेल आणि व्यवस्थित गटनेते सुद्धा त्याच्यात भाग घेऊ शकतील. ही सर्व जरी असलं तरी विरोधी पक्षनेतेपद असणं आणि त्यांच्या मार्फत एखादा विषय मांडला जाणं याला एक आगळं वेगळं या डेमोक्रेसीमध्ये महत्व आहे, एवढंच मला म्हणायचं.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर जसं आपल्याला अनंत सरांनी सांगितलेलं आहे त्याच्यानुसार विरोधी पक्षनेतेपद महत्वाचं आहे, विरोधी पक्षनेता महत्वाचा आहे सभागृहाचं कामकाज चालवण्यासाठी आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी. पण जर विरोधी पक्षनेता नसेल तर मग गटनेत्याच्या माध्यमातून हे महत्वाचे मुद्दे आणि प्रश्न मांडले जाऊ शकतात. पण त्यांनी आणखीन एक गोष्ट अधोरेखित केलेली आहे ते म्हणजे की आजवर आतापर्यंत अशा पद्धतीनं गोष्टी महाराष्ट्रात घडलेल्या नाहीत की विरोधी पक्षनेतेपद कुणाकडे नव्हतं किंवा विरोधी पक्षनेता कुणीच नव्हतं. आणिही त्यांनी आणखीन एक महत्वाचा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की विरोधी पक्षनेता द्यायचा की नाही जेव्हा सदस्य संख्या कमी आहे किंवा अपेक्षित एवढी नाहीये तेव्हा हा परस्पर निर्णय हा सत्ताधारी बाकावरच्या मुख्यमंत्र्यांचा म्हणजे सभागृहाच्या नेत्याचा आणि अध्यक्षांचा असेल आणि त्या माध्यमातून योग्य तो निर्णय घेऊन त्याबद्दलचा विचार केला जाईल असं सुद्धा सरांनी म्हटलेलं आहे. आता कशा पद्धतीने विरोधी पक्षनेता होतं, कोण होतं हे बघणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तसंच Mumbai तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो, काही महत्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आता मी या व्हिडिओमध्ये थांबते आहे. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.